बघ, हे बी माझंच आहे, मी घेतलंय मला 20 रुपयाचं. आपण दोघी 20 तर नाही घेतलं तिथं. हे ना माझं.
मी घेतलेलं आहे. अगं, हे मी घेतलेलं आहे.
अहो, पाणी दे गं मला. दे गं मला.
फाटलंय म्हणून काढलंय. सलमी एक कपाट ठेवू का?
तर आता चालू गावातून, आमची यात्रा होती आज. तर सकाळपासून काही व्हिडिओच नाही काढायला झाला. तर म्हणलं आता दाखवा, गावातून आले शॉपिंग करून, कोणी कोणी काय काय घेतलं. तर इकडे बघा चाललंय, कोणी काय काय आणलं पाहायचं चाललंय. तरी आणखी निम्मी अर्धी गावात येत.
अजून काहीतरी घेतलंय.
तर दुपारीच आमचं जेवण झालं, बोकड आणलं होतं दाजींनी. आता कामातली यायच्या दाजींच्या. तर आता त्याला भाकरी बनवायच्या गरम गरम. तर हे एका कालवण कसलं भारी बनवलं तुम्हाला दाखवते. का एक नंबर. हा का मटण तर बघा, भरपूर मटण आहे. आणि याच्यातला आळणी पण ठेवलंय भरपूर काढून. म्हणलं नाही का सगळं एकदम नको, तरी मोठं पातेलं बनवलं होतं का. तर आता भाकरी टाकायच्यात मला. तर चाललंय यांचं, चाललंय काय काय आणायचं. आकडा इकडे घरात पण चाललंय. हाय का? चला, आमच्या आई राहिली आणखीन गावात. बघू दिदू, काय आणलं तुला? दिदू, काय काय आणलं?
बाय बाय कर ना.
आ?
चेन कितीला आणली?
100ला का?
150.
150लाच होते वाटतं. चला आता पुढचं बघू द्या, भाकरी ही करायच्यात.